आता सर्वप्रथम कुटुंबाची भेट घेतली, कुटुंबाच्याकडून सगळं जाणून घेतलेलं आहे आणि आज बीडचा संपूर्ण जिल्हा, सर्व मसाजोग गाव, ह्या सगळ्या गावकऱ्यांची एकच मागणी आहे. 17 दिवस झाले, जे आरोपी मोकाट आहेत त्या आरोपींना अद्यापपर्यंत ह्यांनी ताब्यात घेतलेला नाही. काही फक्त आरोपी अटक करण्याचं करून दाखवलेले आहेत, परंतु बाकीचे प्रमुख आरोपी कधी मिळणार आहेत? आणि या संदर्भामध्ये आता फक्त देशमुख कुटुंब एकटं नाही, मसाजोग गाव एकटं नाही, तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या 36 जिल्ह्यातला मराठा एकवटलेला आहे. सर्व संघटना एकत्र झालेल्या आहेत. सगळ्या मराठा क्रांती मोर्चा असेल, ठोक मोर्चा असेल किंवा जेवढ्या बी संघटना आहेत, सगळा प्रतिनिधी उद्यापासून बीडला यायला चालू झालेला आहे. आणि आज जवळपास आता आम्ही मराठवाड्यातल्या सगळ्या प्रत्येक जिल्ह्यातले प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. आमचं सरकारला एवढंच म्हणणं आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये चांगली भूमिका मांडलेली आहे. मुख्यमंत्रींनी जी सांगितलेलं आहे की आम्ही याच्यावर कारवाई करतो, मोका लावतो, परंतु या बाबतीत फक्त आता एसपीची बदली झालेली आहे, पण फक्त एसपी बदली करून चालणार नाही. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की हेच तुम्हाला जाळं तोडावं लागेल. या ठिकाणी कलेक्टरपासून, तहसीलदारांच्या पासून, तुमचे प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यातले पोलीस स्टेशनचे PI, हे जेवढं रॅकेट आहे इथं, हे सगळं रॅकेट पहिलं तोडा. एका महिन्याच्या आतमध्ये सगळ्यांच्या बदल्या करून टाकायच्या. ह्यांच्या मर्जीतले सगळे अधिकारी हाकलून द्या इथून. आणि जर तुम्हाला नसेल तर तुम्हाला एकदा दणका दिलाय, पुन्हा दणका द्यायची वेळ आणू नका. हे सरकारला स्पष्टपणे इशारा आहे. 2 दिवसात तुम्ही सगळे आरोपी अटक करा. महाराष्ट्र शांत ठेवायचा असेल, बीड जिल्हा शांत ठेवायचा असेल तर सरकारला 2 दिवसाचा अल्टिमेटम आहे. 28 तारखेपर्यंत तुम्ही ही कारवाई केली, कोण कोण वाल्मिक कराड कोण आहे? सरकारपेक्षा आणि कायद्यापेक्षा मोठा आहे का? चांगले चांगले गेले ना. पंतप्रधानाला सुद्धा अटक झाली, दिल्लीत मुख्यमंत्र्याला अटक झाली. गृहमंत्र्यानं जो 20 मिनिटं अगोदर सॅल्यूट करणारा एसपीनं 20 मिनिटांना अटक केलं आहे गृहमंत्र्याला. हा महाराष्ट्र आहे, संविधान कायद्यापेक्षा मोठा आहे का वाल्मिक कराड? कोण आहे कराड तो? तुमच्या सरकारपेक्षा मोठा आहे का? तर ह्याला 2 दिवसात तुम्ही आत नाही टाकला तर पुन्हा मग आम्हाला आमच्या ह्याच्यावर उतरायला लावू नका. एवढाच फक्त आज या माध्यमातून अल्टिमेटम सरकारला देतोय. सरकारनं काय समजायचं ते समजून घ्यायचं. आता या ठिकाणानंतर आम्ही बीडच्या SP कार्यालयात जातोय, SP साहेबांशी चर्चा करणार आहे आणि SP साहेबांना सुद्धा हेच तुम्हाला सांगितलं ते सांगणार आहे.
धन्यवाद.